हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? चला तर मग आपल्या Jeevan Ek Rangmanch या चॅनलवर आपण पुन्हा आयुष्यावर बोलू काही. जीवनामध्ये जर चांगल्या लोकांची साथ मिळाली तर आपलं आयुष्य खूप सुंदर बनून जातं. कठीण वाटाही सोप्या वाटू लागतात आणि अपरिचित रस्ते ओळखीचे वाटू लागतात. चांगल्या लोकांची साथ मिळाली तर आयुष्य जणू स्वर्गच वाटू लागतं. परंतु त्याच जागी जर तुमच्या आयुष्यामध्ये स्वार्थी मतलबी लोक आले तर तुमचं आयुष्यच बर्बाद करून टाकतात आणि तुमचं आयुष्य जगणं खूप कठीण होऊन जातं. जे चांगले लोक असतात ते तुम्हाला कधीच नुकसान पोहोचवणार नाही, परंतु जे स्वार्थी लोक असतात ते फक्त आणि फक्त त्यांच्या फायद्यासाठीच तुमच्याजवळ येत असतात. एखाद्या गोष्टीमुळे तुम्हाला दुःख पोहोचू शकतं, नुकसान होऊ शकतं या गोष्टींचं, तर त्यांना काही देणं घेणंच नसतं. मग अशा लोकांपासून कसं वाचायचं? काही लोक म्हणतात की आम्हाला तर कळतच नाही कसं ओळखावे लोक, कोण आपलं आहे, कोण स्वार्थी आहे. या काही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, यावरून तुमच्या लक्षात येईल की मतलबी आणि स्वार्थी लोकांना तुम्ही कसं ओळखू शकाल. चला तर मग आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आमचं Jeevan Ek Rangmanch हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात आधी चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन पण पटकन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या सगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग सुरू करूया. सर्वात पहिली गोष्ट आहे, स्वार्थी लोक जे बोलतात आणि वागतात किंवा करतात त्यामध्ये कमालीची तफावत असते. स्वार्थी लोक मोठ्या मोठ्या गोष्टी करतात, मी तुझ्यासाठी हे करेल ते करेल, तुम्हाला वचनं देतात, परंतु एखादी गोष्ट जेव्हा प्रत्यक्षात करायची वेळ येते तेव्हा ते तुमच्याकडे पाठ फिरवतात. आणि ही गोष्ट तुम्हाला एखाद्या नात्यात पडण्याच्या आधी किंवा सुरुवातीपासूनच पडताळून पाहता यावी, कारण त्यांचे शब्द त्यांची कृती कधीच एक नसते मित्रांनो. ते फक्त त्याच गोष्टी बोलतात ज्या तुम्हाला ऐकायला आवडतात, त्यांच्या बोलण्याला काहीच अर्थ नसतो. आणि तुमच्यासोबतही असंच होत असेल तर समजून घ्या की समोरचा खूप काही बोलतोय परंतु त्यानुसार अजिबातच वागत नाहीये, मग समजून जा की ती व्यक्ती स्वार्थी आहे. दुसरी गोष्ट, ते लोक तुमच्यासोबत फक्त तेव्हाच असतात जेव्हा त्यांना तुमची गरज असते. कामापुरता मामा म्हणतात ना, अगदी तसंच. माझं हे काम करून दे, मला ते काम करून दे, आज मी सॅड आहे, माझं हे ऐक, माझं असं माझं तसं. त्यांना तुमच्या भावनांशी काहीच देणं घेणंच नसतं. तिसरी गोष्ट, असे लोक स्वतःच केलेले प्रॉमिसेस पाळत नाहीत ना स्वतःच्या शब्दांवर ते ठाम राहतात. खरं तर बऱ्याच गोष्टी त्यांनीच बोललेल्या असतात, बरेच प्रॉमिसेस त्यांनीच केलेले असतात, त्या कमिटमेंट त्यांच्याच असतात, ते निर्णयही त्यांचेच असतात, तरी ते आपल्या प्रॉमिस, कमिटमेंट किंवा निर्णय या सर्वां सर्व गोष्टी विसरून जातात, कशावरच ठाम राहत नाही. जर तुमच्यासोबतही कुणी असं करत असेल तर समजून जा की ती व्यक्ती चुकीची आहे तुमच्या आयुष्यासाठी. चौथी गोष्ट, स्वार्थी लोक कधीच खरे नसतात मित्रांनो, कारण जी व्यक्ती ती स्वार्थी असते, ती फक्त स्वतःचाच विचार करते. योग्य अयोग्य याचा विचार ती कधीच करत नाही. याचाच अर्थ स्वार्थी माणूस तुमच्याशी नेहमी खोटंच बोलेल. खरं तर त्यांच्या तोंडून कधी निघतच नाही, कारण त्या व्यक्तींना असं वाटतं की मी खरं बोलले किंवा मी खरं बोललो तर मी लोकांना कसा चांगला वाटेल, कारण आपल्याला माहीत आहे की सत्य किती कटू असतं. पाचवी गोष्ट, असे लोक शब्दांचे पक्के नसतात. स्वतःच एखाद्या गोष्टीचा प्लॅन करतात, उदाहरणार्थ फिरण्याचा किंवा इतर कुठल्याही गोष्टीचा स्वतःच प्लॅन करणार आणि स्वतःच कॅन्सल करणार, कारण त्यांच्यासाठी तुम्ही काही इम्पॉर्टंटच नसतात. मग ते तुमचे मित्र असू शकतात, नातेवाईक असू शकतात किंवा अशीही व्यक्ती असू शकते की जिच्यावर तुम्ही प्रेम करतात. सहावी गोष्ट, जेव्हा तुम्हाला सर्वात जास्त त्यांची गरज असते तेव्हा ते कधीच तुमच्यासोबत नसतात. They disappear when you need them. ते गायब होतात जेव्हा तुम्हाला त्यांची गरज असते. ते कधीच तुमचा विचार करत नाही. तुम्ही अडचणीत असताना त्यांना असं वाटतं की आत्ता आपण इथे थांबलो किंवा इथे त्याच्यासोबत राहिलो तर आपल्याला त्याची मदत करावी लागेल, कारण तुम्हाला माहिती आहे ते फक्त स्वतःसाठी जगत असतात. खूपदा आपल्याला असं वाटतं की मला गरज असताना काही लोक माझ्यासोबत नसतात, मी प्रत्येक वेळी त्यांना मदत करतो. मग समजून घ्या मित्रांनो की ही व्यक्ती मतलबी आहे. सातवी गोष्ट, ते दिखावा करतात की मी लोकांना किती खुश ठेवतोय, कारण त्यांना असं वाटत असतं की सर्वात जास्त अटेन्शन मला मिळावं, सर्वात जास्त कौतुक माझं व्हावं, सर्वांसमोर माझा विषय निघावा. तर ते इतरांच्या नजरेत देखावा करत असतात. ते कुणासोबतही खरे नसतात. शेवटची आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, ते तुमच्या नजरेत चांगलं होण्यासाठी इतरांविषयी वाईट सांगायला सुरुवात करतात. मी किती चांगला आहे किंवा मी किती चांगली आहे आणि दुसरा कसा वाईट आहे याचे पाढेच तुमच्याजवळ वाचायला बसतात. असे लोक कुणासाठीच काहीच करू शकत नाही. जे काही करतात ते फक्त स्वतःच्या फायद्यासाठीच, इतरांसाठी कधीच एफर्ट घेत नाही. त्यांना वाटतं नातं तुटतंय तुटू द्या, ते वाचवण्याचा ते कधीच प्रयत्न करताना दिसून येणार नाही. असं असेल तर समजून घ्या मित्रांनो, ते लोक खूप स्वार्थी आहे. असे मतलबी लोक तुमच्या आयुष्यात असतील तर काळजी घ्या, वेळी सावधान व्हा, कारण तुम्ही मनापासून जीव लावतात आणि स्वार्थाने, काही लोक स्वार्थाने भरलेले असतात आणि तेच तुम्हाला तुमच्या मनाला खूप त्रास देऊन जातात. आजचा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks, thanks for watching.